नवापूरच्या लहानग्या चिंतनच्या हातून घडताय श्री गणेशाच्या विलोभनीय मूर्ती. कुणावर माता लक्ष्मी तर कुणावर माता शक्ती प्रसन्न असते, पण नवापूरमधील एका विद्यार्थ्यावर माता सरस्वती प्रसन्न आहे. नवापूर शहरातील छत्रपती श्री शिवाजी महाराज विद्यालयातील इयत्ता 11वीचा विद्यार्थी चिंतन मंगल पाटील हा विद्यार्थी गेल्या अनेक वर्षापासून शाडू मातीपासून विविध मूर्त्या बनवित असतो. विशेष म्हणजे मूर्ती बनविताना तो कधीही साच्याचा वापर करत नाही. त्याने श्री गणेशाच्या विविध प्रकारच्या मूर्ती बनविल्या आहेत. त्यामध्ये बालक्रीडा करणारा गणपती, सिंहासनावर आरूढ गणपती, मयुरा आसनावर आरूढ असलेला गणपती, श्री दत्तमूर्ती, श्री स्वामी समर्थांची मूर्ती अशा प्रकारच्या विविध मूर्ती त्याने आपल्या हाताने बनविल्या. त्या मूर्ती अत्यंत सुंदर, रेखीव, सुरेख अशा विलोभनीय व मनमोहक आहेत. पुस्तक हाती घेऊन वाचत बसलेल्या गणपतीची मूर्ती विशेष लक्ष वेधून घेते. चिंतन हा बालपणापासून काळ्या मातीशी खेळत अशा विविध मूर्ती बनवित असे. त्यामुळे त्याची अभिरुची व कला ओळखून त्यांच्या आई, वडील, काका, काकू, भाऊ, बहिणी तसेच आजी यांनी त्याला प्रोत्साहन दिले. त्यामुळे तो अधिक छान अशा आकर्षक व विलोभनीय मूर्ती घडवू लागलाय.
तुमचा मुलगा मूर्त्या बनवतो, कसं वाटतं तुम्हाला?
हो, फार अतिशय आनंद वाटतो आणि ही कला त्याला लहानपणापासूनच आहे. म्हणजे तो अगोदर मातीपासून बनवायचा, त्यानंतर तो कागदाच्या लगदापासून बनवत होता. हळूहळू त्याला ती कलेमध्ये जास्तच आवड निर्माण झाली आणि म्हणूनच मग त्याने पुन्हा शाडू मातीच्या मूर्त्या बनवायला सुरुवात केली. जसं आणि शाडू मातीच्या त्याने अनेक प्रकारच्या स्वतःच्या हातांनी मूर्त्या बनवल्या. त्याने कोणत्याही साच्याचा न वापर करता त्याने अनेक प्रकारच्या मूर्त्या बनवल्या. जसं उदाहरणार्थ हा दादा गणपती, सिंहासनावर बसलेला गणपती आणि मोरावर बसलेला गणपती, असे अनेक प्रकारचे गणपती ज्यांनी ज्याप्रमाणे त्याला सांगत गेले त्याप्रमाणे त्याने मूर्त्या बनवल्या आणि आम्हालाही हे असं बघून फार कौतुक वाटतं.
घरामध्ये एवढा पसारा पडतो, माती पडते, कलर पडतं, काय वाटतं तुम्हाला?
आता त्याच्या म्हणजे एक कलाकाराच्या घरामध्ये हे तर होणारच आहे, त्यामुळे आपण हे टाळाटाळ तर करू शकत नाही आणि मग कलेची आवड असल्यामुळे आपणही त्याला रागवू शकत नाही.
चिंतनची मूर्तिकला विकसित व्हावी यासाठी तुम्ही काय करणार आहे?
असं वाटतं की म्हणजे ह्या कलेमध्ये त्याला पुढील ह्या कलेच्या क्षेत्रात आपण पाठवू आणि कलेच्या शिक्षणामध्ये जे शिक्षण घेता येईल त्यासाठी त्याला प्रोत्साहन देऊ.
चिंतन अशा विविध प्रकारच्या मूर्त्या बनवते, कसं वाटतं तुम्हाला?
ही एक भगवंताचे जे त्याच्यावर हे आहे, म्हणजे भगवंत त्याच्याकडून ही कला म्हणजे करून घेतो, त्याच्याकडून भगवंताच्या कृपेने हे मूर्ती घडून येतात. हे याबद्दल आम्हाला फार कौतुक वाटतं आणि अशीच गणपती बाप्पाची कृपा त्याच्यावर सदैव राहो हे मनापासून आम्हाला वाटतं आणि हाच आशीर्वाद बाप्पाचा राहो.
माझे नाव चिंतन मंगलदास पाटील आहे. मी छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये सायन्स एला शिकतो.
अच्छा, तुम्ही मूर्त्या कशा म्हणजे केव्हापासून बनवायला लागले?
मी चौथीपासून पाचवीपासून काळ्या मातीच्या किंवा पेपर मोडणे बनवतो.
अच्छा, मग आता आपण कशाने मूर्त्या बनवतात?
आता मी शाडू मातीने बनवतो.
अच्छा, किती वर्ष झाले की तुम्ही मूर्त्या बनवताय?
तरी 4-5 वर्ष झाले.
अच्छा, आपण कोणत्या कोणत्या प्रकारच्या गणपती मूर्त्या बनवल्या आहेत?
मी पुस्तक वाचताना किंवा मानाच्या दादा गणपती, बाबा गणपती अशी मूर्त्या बनवल्या आहेत. मला जसा फोटो दिला तसे मी बनवू शकतो.
अच्छा, कोणकोणत्या मूर्त्या बनवल्या आहेत आत्तापर्यंत आपण?
आतापर्यंत दादा गणपती, बाबा गणपती.
कोणकोणत्या मूर्त्या बनवल्या आहेत अजून वेगळ्या?
मी आतापर्यंत मानाच्या दादा गणपती, बाबा गणपती, इतर काही गणपती पुस्तक वाचणारे असे बनवले.
हं.
मी दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी समर्थ, गजानन महाराज, नवरात्रामध्ये अंबे माता वगैरे बनवते.
हं.
अशा मूर्त्या बनवतो.
मूर्ती बनवताना काही अडचणी येतात का?
नाही, काही अडचण येत नाही.
अच्छा, मग आई वडील वगैरे कोणी रागवतात वगैरे, एवढं सगळं काही कलर पडतो, माती पडते, तर मग कसं मग?
नाही नाही नाही, ते उलटं मला प्रोत्साहन देतात.
अच्छा, कोण कोण प्रोत्साहन देतं तुम्हाला?
मम्मी, पप्पा, आजी, काका, काकू, भाऊ, बहिणी.
आतापर्यंत म्हणजे मूर्त्या कोणाकोणाला बनवून दिल्या आहेत तुम्ही?
मी आतापर्यंत अधिकारी, शिक्षक, गल्लीतले लोक, नातेवाईक वगैरे यांना बनवून दिलेत.
अच्छा, मग आपण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पण मूर्त्या बनवता का?
नाही नाही, मी फक्त शाडू मातीच्या मूर्त्या बनवतो.
अच्छा, शाडू मातीच्याच मूर्त्या का?
शाडू माती ही पर्यावरणपूरक आहे. यामुळे जलप्रदूषण, धरती प्रदूषण होत नाही.
तुम्ही मूर्ती बनवण्यासाठी साचा वगैरे वापरतात का?
नाही, मी हाताने बनवतो.
अच्छा, मग हाताने अजून एवढं परफेक्शन येण्यासाठी काय करणार आहे तुम्ही पुढे?
मी अजून पुढे शिकेन.
मुख्य संपादक सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.